नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आक्रमक आंदोलन करून सरकारला धारेवर धरणारे मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जरांगेच्या हत्येचा कट कोणी शिजवला याबाबत विविध चर्चांना उधाण आलंय. अशातच या प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत खळबळजनक खुलासे केलेत. दुसरीकडे आमदार धनंजय मुंडे यांनीही जरांगेंवर निशाणा साधला होता. जरांगेंची नार्को टेस्ट करायला पाहिजे असं मुंडेंनी म्हटलं होतं. त्यानंतर आता खुद मनोज जरांगे पाटील यांनी नार्को टेस्टसाठी जालन्याच्या पोलीस अधीक्षकांकडे अर्ज दाखल केलाय. या अर्जाच्या माध्यमातून 10 ते 15 लोकांची नार्को टेस्ट करण्याची, ब्रेन मॅपिंग करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी जरांगे पाटील यांच्या तक्रारीनंतर बीडमधून दोघांना अटक केली होती. त्यावर जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत थेट या संपूर्ण कटाचा प्रमुख सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केला होता. पोलिसांनी यामागे असलेल्या आरोपींना धरावे सोडावे, आम्हाला काहीही देणं घेणं नाहीये. ज्यांना बीड जिल्ह्यातील लोक अनेक तिथे बसले होते, त्यामुळे त्यांना सगळ्यांना माहिती आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. मी खरं हकीकत मांडणार आहे. बीडचा एक कार्यकर्ता पकडला, दोनपैकी एककडे गेलं आणि त्या बीडच्या या कार्यकर्त्यांना सोबत नेलं. खोट्या रेकॉर्डिंग, खोटे व्हिडिओ बनवले, यासाठी त्यांची तयारी सुरू होती. असंही त्यानंतर माझा खून करायचं ठरलं होतं, असंही त्यांनी म्हटलंय. बीडचा कांचन नावाचा कार्यकर्ता धनंजय मुंडेंचा PA आहे. त्यांनी या आरोपींना सोबत नेऊन परळी येथे रेस्ट हाऊसला नेलं. तिथे पकडलेल्या एकापैकी माझ्याकडे भरपूर असं सांगत 2 कोटीच्या मागणी केली होती आणि 2 कोटी त्यांना द्यायचं ठरलं होतं. धनंजय मुंडेंनी यांना काय सांगितलं असा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे.